मालेगाव तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या 4 वर्षीय निष्पाप चिमुकलीवर अत्याचार करून निर्घृणपणे हत्या केल्याची घटना घडली आहे. याच घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र सुवर्णकार सेना या संघटनाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. पहा याचा सविस्तर व्हिडिओ वृत्तांत.
फाशी झालीच पाहिजे.
हम सब आरोपीला फाशी झालीच पाहिजे. कुमारी प्रज्ञा दुसानेला न्याय. आरोपीला फाशी झाली पाहिजे.
काय विषय आहे? आज सोनार समाज एकत्र आला होता, जिल्हाधिकारी महोदय रोहन घुगे यांना निवेदन दिलं, नेमकं काय विषय होता?
काल मालेगाव तालुका मालेगाव या ठिकाणी डोंगराळ ह्या भागामध्ये एक छोटीशी 4 वर्षाची चिमुकली आहे. त्या चिमुकलीवर काल अत्याचार झाला आणि तिला अगदी निर्घृणपणे त्या मुलीला मारण्यात आलं, तिला ठेचून मारण्यात आलं. इतकी निर्घृण हत्या अशा नराधमाने केलेली आहे आणि त्या नराधमाला शिक्षाच व्हावी ही आमच्या सगळ्या सोनार समाजाची, आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि ते निवेदन आम्ही आज इथे साहेबांना द्यायला आलेलो आहे आणि तिला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि तिच्या सगळ्या म्हणजे घराला पण, तिच्या आई वडिलांना पण ज्या दिवशी त्याला शिक्षा होईल त्या दिवशीच तिला खऱ्या प्रकारे न्याय मिळेल आणि तिच्या आई वडिलांना सुद्धा न्याय मिळेल. आमची सगळ्यांची हीच जास्तीत जास्त इच्छा आहे की संपूर्ण जळगावकर आम्ही आज त्यांच्या पाठीशी आहोत, तिच्या आई वडिलांच्याही पाठीशी आहोत आणि ज्या दिवशी तिला शिक्षा होईल त्याला तेव्हाच त्या मुलीला खरंच मुक्ती मिळेल. आणि फास्ट ट्रॅक हे जळगावमध्ये खूप आहे आणि त्या जास्तीत जास्त लवकरात लवकर त्याला शिक्षा व्हावी हीच आमची सगळ्यांची सगळं संपूर्ण सोनार समाजाची हीच इच्छा आहे.
आपलं नाव?
माझं नाव रंजना विजय वानखेडे.
आज महाराष्ट्र सुवर्णकार सेना जळगाव जिल्हा जळगाव, अहिर सुवर्णकार समाज मंडळ जळगाव, संत शिरोमणी नरहरी महाराज संस्था मेहरून, हितकारी सभा खानदेश विभाग जळगाव यांच्या वतीने आज महाशय कलेक्टर साहेबांना जी घटना झाली यज्ञा दुसाने म्हणून जी आमच्या चिमुकलीवर बलात्कार करून तिचा ठेचून निर्घृण खून करण्यात आला, तिला न्याय मिळावा याकरता आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. मित्रो, अशी घटना कुठल्याही परिवारासोबत, कुठल्याही समाजबांधवासोबत होऊ नये ही प्रामाणिक सगळ्या समाजबांधवांची इच्छा असून यापुढे असं जर काही घडण्यात आलं तर अशांना निर्घृणपणे भरचौकात फाशी दिली पाहिजे असं जनसामान्याचा संवाद आहे. मित्र, मी या ठिकाणी एक विनंती करू इच्छितो की याला भरचौकात फाशी द्यावी व ही जी प्रकरण आहे फास्ट ट्रॅक चालवावं अशी मी आपल्या जळगाव सोनार समाजाच्या वतीने मागणी करत आहे.
आज आपण निवेदन दिलंय, फक्त निवेदन देऊन कारवाई नाही झाली तर समाजाचं आता पुढचं आंदोलनाचं पाऊल काय असणार आहे?
आम्ही एक भव्य असा मोर्चा पूर्ण महाराष्ट्रात समाजाच्या वतीने काढू. त्याचप्रमाणे आमच्या जळगाव शहरातून सुद्धा अशा प्रकारचा मोर्चा काढून सरकारला जागे करण्याचा प्रयत्न करू.
आपलं नाव?
संजय बाबुराव विस्पुते, अध्यक्ष, महाराष्ट्र सुवर्णकार सेना, जळगाव जिल्हा जळगाव.